जावायची जात आणि हरामखोर असतील जावायची जात.
त्यांना मी अगं त्यांना कमून बसले का इथं?
दबी नरडाला जमी टाकीन मारून शिन. तुझं थोबाड करायला लागले मी इथं. इथं कशाला आलास मला मा- मा- खवळायला उगाच उगाच? हा काय खवळी म्हणजे काय केलं रानात जाऊन शिन?
काय काय खवळीलं का? काय केलंय?
काय केलं म्हणजे मी अशी होकाळी दिन का नाही थो ठोन शिन नखरे केलं तर काय केलंय?
अरे तू तुझ्यासाठीच केलंय ते.
मला काय गरज नाही. म्हातारपणाला माझ्या बटा लावायला लागलास का काय?
अगं आठ एक आठ एकर मधली दोन एकर विकायची, फसकायची.
हा हा आणि बिल्डिंग बांधायची लोकांच्या गावावर नियत ठेवू नाही, चांगलं नसतं हे.
नाही नाही नाही, अगं दोन एकरचे पैसे तुझ्या नावाने अकाउंट
हा मला गरज नाही त्या पैसे त्याच्या. हो काय गरज नाही मला.
आणि ते त्याचं याज खायचं याज.
तुझं तू याच खा बियाच खा सगळं खा, मला गरज नाही त्याची. हो मी लोकांच्या भाडीवर त्याचं जगत होत जतन होत.
अगं अगं या
तुला लाज वाटते का ते जमीन नावचं करून घ्यायला? हा घर का बुकी नाकावर
त्यांनीच केली म्हणा.
त्यांनी पी केली दारू पाच दिन त्याच्या नावचं करून घेतलं आणि बसलं इकडे करून ना.
मी काय दारू पाडली?
त्याला लेकर बाळ नाही का? वांज आहे का तो?
त्यांनी काय केलं माहिती का?
काय केलं?
मला म्हणले माझा फक्त तुमच्यावर भरोसा आहे, माझा कोणा माझ ते म्हणले माझा कोणा भरोसा नाही, हे सगळी माझी प्रॉपर्टी तुम्हाला धरा आणि माझं सगळं जमीन जायचं तुम्हाला धरा.
भरवसा आहे खायचा त्या ताटात शेत करायचा कोणी सांगितलंय? हा लय सीमांदार आहेस तू.
आणि आणि तुम्ही तुम्ही म्हणले माझं सांभाळ करतान, तुम्ही मला सांभाळतान, फक्त तुमच्यावर माझा विश्वास आहे आणि तुमच्यावर माझा भरोसा आहे.
हो आणि नावचं करून घ्या आणि त्याला मोकळं सोडा. हा हम्म बर त्याला बायको नाही का? हा जावायची जात आणि हरामखोर असतील जावायची जात.
ते मला म्हणले होतं तसं.
खायचं त्या ताटात हागायचं नसतंय.
अगं मला
आगन फिग करायचं नाही तसं मला चाबरपणा करायचा नाही. तर खाली नाकावर बुकी मी.
बरं चल तुझ्या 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 अकाउंटवर पैसे टाकायचे
मला गरज नाही त्या, मला अकाउंट बी नाही फकाउंट बी नाही, मला गरज नाही त्या अकाउंट.
पंचवीस लाख रुपये टाकतो ना.
मला एक लाख रुपये सुद्धा नको तुझे. मला तुझे घे, मला गरज नाही त्या पैसे, मला नको.
अगं पंचवीस लाख रुपये टाकतो, पंचवीस लाखाचं हेच किती येईन तुला महिन्याला?
ती दहा लाख नाही पंचवीस नाही हजार लाख बी टाकले ना मला गरज नाही तुझ्या. मी लोकांची लालची खोरबाई नव्ह.
आणि अगं तू रोज म्हणलं तर शिर्डीला जाशील, रोज म्हणलं तर देवाधर्म करशील, रोज म्हणलं तर तू पावभाजी खाशील, रोज म्हणलं तर वडापाव खाशील,
हो मला शिर्डीला नको, मला माझी शिर्डी हीच आहे. हो माझ्या माझ्या मनगटात दम आहे, हातोड्यासारखं मनगट आहे माझं.
रोज तू रोज मटन चिकन अंडे खाशील.
मटण नाही ह्यात मी माळ करी नाही, मला मटणाची गरज नाही. हो हे बघ पांडुरंगाची माळ आहे, मला गरज नाही कोणाच्या मटणाची.
इमान इमानाने हिमतीन म्हणा तू
नाही होत मी हानी मग सकाळी सकाळी आला तिथं माझ्या पैसे डोकं खायला.
याला करावं बरं ते उचली ते पूजा करा.
हो मला गरज नाही त्याची.
याला सांग, हिला समजून हिला समजून सांगत ते कळा नाही.
ह्यासाठी आलं काय झाकण तुला इथं थोबाड घेऊन शिन सकाळी सकाळी? हा काय समजतो तुला?
कोणता पोरगा का तुला पंचवीस लाख रुपये देणार?
घासून दिला मला पंचवीस लाख रुपये. लोक आईची जोर बायची उदार झाली शेरभर त्या कुत्रे पिली.
तुला काय
हा लोकांचं द्यायला कसा माझ्या झापड तोंडिया.
अगं ते काय हे का काय?
हा काय आहे म्हणजे त्याच्या लेकरा माझ्या तोंडातलं काढून माझ्या नावचं करतोस काय तू?
अगं त्यांना मी अगं त्यांना मी म्हणलं काय का त्यांनी मना मनाने त्यांनी म्हणले माझा तुझ्यात विश्वास आहे.
हा कुणी शिकलाय तुला हे? दबी नरडाला जमी टाकीन मारून शिन. मग विश्वास आहे दारू पाच दिन त्याला अंग सही अंगठा घेतलास नाही त्याचा? हा हा मग
आम्ही कायला केलंय तसलं? त्यांनी मनाने सही केली. तू विचार त्यांना हे आल्या त्यांना काय म्हण फोन करून त्यांना
विचार त्याला. हा एवढं मोठं झालंय ना भाताडा होऊन बसलंय जीवाचं.
त्यांना फक्त एवढंच विचार,
लोकांच्या गावावर नियत ठेवायची.
बरं त्यांना फक्त एवढंच विचार कसं कसं झालं ते डायरेक्ट काय म्हणते माहिती का?
काय विचारायचंय मला? नाही विचारायचं कोणाला. हो
ते म्हणते की माझा विश्वास फक्त जावयावर आहे.
लय जावाई हो, ती जावाय इमानदार ठेवायला लागला ह्यो.
आणि मला बाकीचं काही घेणं देणं नाही. आणि त्यांच्या त्यांच्याशिवाय
तू ह्या बघा उठ नाही मी टोकरे धोंड्यात घाल बघतो, अजून टोकरं फोडून बघतो तुम्ही.
तो म्हणजे पंचवीस लाख पाहिजे नाही.
नाही मला पाहिजे. उठ चापला निघ निघ चापला आला तसा रस्ता तर.
विचार कर एकदा, विचार कर एकदा.
हो केला विचार म्या.
जा
मी लोकांच्या ह्याच्यावर जतन होत नाही.
पण अगं तू पंचवीस लाखाला अशी लाथ हाणायला लागलीस
आप कमाई आप कमाई. हा ना, मला लातच हाणायची, मला नको ती. लोकांचा हरामचा पैसा घेऊन कुठं फेडू? एवढं मोठं केलं की मग कशासाठी केले? माझ्या स्वतःची किमतीवर केलं, माझ्या जगाची गरज नाही.
म्हणा का पंचवीस लाख,
नाही गरज नाही मला पंचवीस लाखाची तुझ्या. आला तसं नीट निघायचं आणि चालतं व्हायचं. पुन्हा तोंड दाखवायचं नाही मला इथं.
पंचवीस लाख
हो सांगितलं नाही म्हणशील बघ.
बरं आहे, जाऊ दे. तुला नाही पाहिजे ना, विषय कट.
नाही पाहिजे मला.
ह्या वाटण्या कर चल.
हा कट विषय. चल तुझ्या आमच्या बापाला मसून वाटायचं मग वाट नाही कर.
ते रणगे साहेबाला आणतो ना,
हो आण ना ती- त्याची रंडकी करते इथं आज सणासुदीची.
त्याला काय करतो, हे हे पट्ट्याचं आपल्याला बघायचं.
हा आणि ये घेऊन पट्ट्याचा आणि त्याला पट्टाच काढते, त्याला कमराचा पट्टा काढून त्याचा पट्टाच नीट करते त्याची. हो फुटक्या गांडीचा आण त्याला इथं माझ्यापाशी.
बघू ना, आणतो रणके साहेबाला, आणतो रणके साहेबाला.
हो त्या रंडके साहेबाला आण, त्याची रंडकीच करते आज. आण.